नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण आलोय सांगोला बाजारात. तर आज पाऊस पडल्यामुळे गाईच्या किमतीच्या दरात काय बदल झाला आहे का हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर आपण प्रत्येक रविवारचे सांगोला बाजार आपल्या चॅनलवर टाकत असतो. तर अजून कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच सांगोला बाजारचे नवनवीन व्हिडिओ आणि घरबसल्या गायींचे रेट आपल्याला पाहायला मिळतील. चला तर आपण आज शेतकऱ्यांपर्यंत आणि व्यापाऱ्यांपर्यंत जाऊन गायींच्या किमती, गाभण गायी असतील, पार्ट्या गायी असतील, अशा सर्व गायींच्या किमती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. नमस्कार मामा. किती वेळा गाई? पहिला रू दाताला दोन दात. दोन दात. किती किंमत सांगताय?
तुझी 21 सांग.
1,20,000. किती दिवस टाइम आहे अजून?
अजून 8-10 दिवस.
8-10 दिवस. मित्रांनो, चांगल्या प्रतीची गाय आहे ही, कवट्या मंकाळची गाय आहे, शेतकऱ्याजवळील गाय आहे. कोणाला पाहिजे असेल तर आज आपण यांचा मोबाईल नंबर घेणार आहे. मोबाईल नंबर सांगा की.
90 49 63 27 20.
90 49 मित्रांनो, गाय बघू शकताय, पहिला रू कालवड आहे. कोणाला पाहिजे असेल तर यांनी नंबर दिलाय, त्यावर संपर्क करू शकता. कुठल्या गावचा आहे? उपळाई खुर्द. किती वेळ गाय?
पोरं आले का बा?
पाचव्या येताची. किती दिवस टाइम आहे अजून? गेलेले काय? किती दिवस झाले येऊन? 1.5 महिना. पार्टी गाय आहे. किती दूध चालू आहे आता? 7-7 लिटर दूध चालू आहे. किती किंमत सांगता येईल?
40.
40,000. बरोबर. कुठल्या गावचे म्हणला? उपळाई खुर्द. मोबाईल नंबर सांगा की.
मोबाईल नंबर 99 21 03 54 15.
99 21 03 54 15. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिला आहे. पार्टी काय आहे, 40,000 रुपये किंमत सांगितली आहे. कोणाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
वासरू आहे खाली, वासरू आहे पार, वासरू आहे खाली.
नमस्कार. कुठल्या? पहिला पडी. दाताला 4 दात.
4 जात.
किती किंमत सांगताय?
55,000.
55,000. किती दिवस टाईम आहे अजून?
वेलेले.
वेलेले काय?
महिना 1.5 महिना झाला वेल.
महिना झाला येऊन. खाली काय आहे?
पार्टी.
खाली काय आहे? नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? खरातवाडी. किती वेळा काय गेले काय? काय आहे खाली? कोंड आहे. किती दिवस झाले येऊन?
गुरुवारी तरी येईल. गुरुवारी.
गुरुवारी येईल काय? किती दूध चालू आहे आता?
10-11 लिटर.
दोन टायमात 20 लिटर. किती किंमत सांगताय?
1 लाख.
1 लाख रुपये. मित्रांनो, यांनी किंमत दिलेला आहे. तिसऱ्या गाई 1 लाख रुपये कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा. बरोबर. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे? माळशिरस. किती येताची गाई? तिसऱ्या येताची. किती दिवस टाइम आहे? 10 दिवस. दुसऱ्या येताला किती चालली?
तसं नको करू.
9-9 लिटर. किती किंमत सांगताय? 70,000. 91 60 36 86 61. कोणाला पाहिजे असेल तर यांनी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. कोळेगाव. किती वेळा येईल?
ते दुसऱ्या हाताचे 6 दात.
दुसऱ्याचं 6 दात आहे. पहिला रोल किती चालले?
बॉयलरला 11 9 10 11 10 11 चालू.
10 11 10 11 लिटर. दाताला कसा आहे?
दाताला 6 दात आहे.
6 दात. किती किंमत सांगताय?
ते सांगाय काय एक वीस सांगतो.
1,20,000. 1,20,000 सांगितले. दुसऱ्या हाताची काय आहे? पहिला रोलला 10 11 10 11 लिटर दूध चाललेलं आहे. कुठल्या गावात आहे म्हणला?
कोळेगाव.
यांनी मोबाईल नंबर दिलेला आहे. जर कोणाला काय पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. नमस्कार मामा, कुठल्या गावात आहे?
कोळेगाव.
कोळेगाव. किती वेळ आहे गाई?
पहिला आहे 2 दात.
पहिलं दोन दात वासरू आहे काय?
हा,
दाताला दोन दात.
2 दात आहे.
किती किंमत सांगताय?
सांगाय काय 1.10 सांगते, पण 85,000 फायनल द्यायचं.
1,10,000 सांगताय, 85,000 द्यायचं आहे. मित्रांनो, यांनी आधी दिलेल्या मोबाईल नंबरवर संपर्क करा. या दोन्ही गाई यांच्याच आहेत. कुठल्या गावात? किती वेळ त्याची गाई?
काही चौथ्या हाताला आहे.
चौथ्या येताला काय? किती दिवस टाइम आहे अजून?
15 दिवस टाइम आहे.
15 दिवस. तिसऱ्या येताला किती चालली?
तिसऱ्या हाताला 2 टायमाला 25 देते.
दोन टायमाला 25 लिटर दूध देते. शेतकरी आहे का व्यापारी आहे?
व्यापार आहे.
व्यापारी आहे काय? बरोबर. कशा कशा या बोलीत देणार काय गाई?
हा,
कशा कशा या बोलीत देणार?
4 सड भांड
चार सडन भांड
8 दात.
दूध आहे बोलीत.
दुधा बोली दूध काय आम्ही काढलेलं नसते काय.
ठीक आहे. किती किंमत सांगता याची?
किंमत 90,000.
90,000. बरं, मोबाईल नंबर सांगा की.
72 19 10 41 70.
72 19 10 41 70. तर मित्रांनो, यांनी मोबाईल नंबर दिला आहे. हे व्यापारी आहेत. जर कोणाला काय पाहिजे असेल तर यांना संपर्क करा. नमस्कार, कुठल्या गावात आहे?
वाळवणे. किती वेळ त्याची काय?
तिसरी आता घे.
दुसऱ्या त्याची आहे काय? दुसऱ्या त्याला किती चालली?
9-10 9-10 चालली.
9-10 9-10 लिटर. दाताला
दाताला कड जाते.
कडदाते काय? किती किंमत सांगताय?
75.
75,000. मोबाईल नंबर सांगा की.
8308.
8308.
5385.
मित्रांनो, मोबाईल नंबर दिलेला आहे, जर कोणाला काय पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करू शकता. हो नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
वेळापूर.
वेळापूर. किती वेळा त्याची?
पहिला रो.
पहिला रो.
हा,
दाताला
दाताला दुशी, दोन दात.
दोन दात आहे का?
हो.
किती किंमत सांगताय?
किंमत 1,25,000.
1,25,000.
हा.
मोबाईल नंबर सांगा की.
9764644814.
976464.
तेजस उत्तम देवकते.
तेजस उत्तम देवकते यांचं नाव आहे मित्रांनो.
सोलापूर जिल्हा, माळशिरस तालुका.
वेळापूरचे पहिला रो कालवड आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर यांनी 1,25,000 या कालवडीची किंमत सांगितली.
तिकडे काय आहे जाऊन.
कोणाला पाहिजे असेल तर यांना संपर्क करू शकता.
शेतकऱ्याच घ्या.
कुठल्या गावात आहे?
आता
आचकदानी. चला बरोबर. किती वेळात जाईल?
तिसऱ्या.
तिसऱ्या येतात आहे काय? दुसऱ्या येताला किती चालले?
दुसऱ्या याताला 10 चालली.
10-10 लिटर. बरोबर. दाताला
ती काय कळत नाही आपल्याला.
कळत नाही काय? किती किंमत सांगता हिची?
70,000.
70,000. मित्रांनो, तिसऱ्या येताची गाय आहे, 70,000 रुपये किंमत सांगते. गाय कशी कमेंट करून सांगा. काय आहे? आटपाडी. किती येताची गाय आहे? पहिल्यांदा आहे. पहिला रोय काय? दाताला दुसरा आहे काय? व्यवहार चालू आहे काय? किती किंमत सांगताय?
60,000.
60,000. कितीला मागणी झाली मग?
40-45.
40-45ला मागते ती काय? दाताला कशी आहे म्हणला?
कसे?
दाताला कशी आहे मित्रांनो, 60,000 रुपये यांनी किंमत सांगितली. 40-45 हजार रुपयाला ही कालवड मागते ती. व्यवहार चालू आहे यांचा. कुठल्या गावात आहे?
अकलूज.
अकलूज. किती येत आहे काय?
दुसऱ्या.
दुसऱ्या येत आहे काय? किती दिवस टाइम आहे अजून?
दुधावर पार्टी पार्टी पार्टी.
पार्टी आहे काय? किती दूध चालू आहे आता? दूध किती चालू आहे? 12 लिटर. किती किंमत सांगताय?
60,000 सांगायचं.
60,000. पार्टी काय 12 लिटर दूध चालू आहे दोन टायमाचं. 60,000 रुपये किंमत सांगते.
घ्यायला आलो. इकडे मध्ये
ओके. नमस्कार नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
इंदापूर.
इंदापूर. किती येताची गाई?
चौथ्या.
चौथ्या येताची काय? किती दिवस टाइम आहे अजून?
ह्याला आता गाबणे.
गाभण आहे. किती महिने गाभण आहे?
हा, दूध आहे 4 महिने.
4 महिने गाभण आहे. दूध किती चालू आहे?
पाच पाच.
5-5 लिटर. किती किंमत सांगताय?
ह्याचं 40.
40,000. मित्रांनो, 40,000 रुपये या गाईची किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगा की.
9881 342718.
9881 342718. मित्रांनो, गाय बघू. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
बत्तीशिरा बत्तीशिरा.
32 शिराळा. किती वेळाची गाय?
तिसरे आहे, तिसरे वेळ.
तिसऱ्या वेळात आहे का? किती दिवस टाइम आहे अजून?
नाही व्यालेले.
किती दिवस झाले येऊन?
एक महिना झाला.
एक महिना झालाय काय? किती दूध चालू आहे आता?
9-9 लिटर चालत.
9-9 लिटर चालू आहे काय? किती किंमत सांगताय?
70,000.
70,000. मित्रांनो, गाय बघू शकता, 9-9 लिटर दूध चालू आहे. येऊन एक महिना झालेला आहे म्हणते ते शेतकरी इथे. मोबाईल नंबर सांगा की.
9765
9765 31 39 76.
3139 76.
मित्रांनो, जर कोणाला काय पाहिजे असेल तर या दिलेल्या नंबरवर संपर्क करून गाय खरेदी करू शकता. आहे अकलूज.
अकलूज.
किती येत आहे गाई?
दुसऱ्या हाताचे.
दुसऱ्या येत आहे का? दाताला सायदा ते.
दाताला सायदा ते.
पहिल्या रोला किती चालली?
पहिला तर 22 लिटर चालली.
22 लिटर. बरोबर. कुठल्या गावात आहे म्हणला?
अकलूज पशी सुरवड.
अकलूज कशी सुरवड. किती दिवस टाइम आहे हिला?
आता गेलेले आहे 15 दिवस झाले.
15 दिवस झाले गेलेले आहे. खाली काय आहे?
खाली पांडव होतं दिलं.
किती किंमत सांगताय? 50,000. दूध किती चालू आहे आता? दोन टायमाला 16 लिटर. 50,000 सांगताय काय? मोबाईल नंबर सांगा की. कोणाला पाहिजे असेल तर गाय आहे मित्रांनो, 8-8 लिटर दूध. तिसऱ्या किती दिवस टाइम आहे? नाही, दुधावर आहे. पार्टी आहे का? किती दूध चालू आहे? 5-5 लिटर. येऊन किती महिने झाले? 4 महिने झाले. किती किंमत सांगताय? 45,000.